आता आम्ही आलो आहे कपिलेश्वर मंदिरला. शंकराचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा कपिलेश्वर मंदिर, सुंदर मंदिर आहे. हे बघा, वरून वॉटरफॉल होतो तिकडे. आता बघूया आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही. आपण हे बघा, हे मंदिर आहे. इथे मे बी बजरंगबलीचं आहे. माकडं पण आहेत. चला, आपण फोन अलाउड नाही, आपण इथूनच स्टॉप करूया व्हिडिओला. हे बघा नंदी महाराज, इकडे बघा शंकर महाराज. आणि हे बघा सुंदर गार्डन असं. मंदिरची रचना बघा किती सुंदर आहे. नरसिंह, हे बघा 12 ज्योतिर्लिंग आहे आपले, 12 ज्योतिर्लिंग आहे. इमेजेस काढल्यात 12 ज्योतिर्लिंगाचे. हा बघा इथे 12 ज्योतिर्लिंग. हे बघा ऋषीमुनी आपले. मंदिर बघा किती सुंदर आहे. कारण एंट्रन्स आहे, इकडनं अलाउड नाही मोबाईल, आम्हाला सांगितलं आता, त्यामुळे आता बंद करतोय मी मोबाईल. आता आम्ही आलो आहे कुंडाकडे आणि ते कपिलेश्वर मंदिर आहे, ते लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, म्हणजे लक्ष्मी आहे स्वामींच्या बरोबर. तर तिकडे ते मंदिराचं आहे. आम्हाला वाटलं शंकराचं आहे, पण शंकराचं नाही आहे ते. तर आता तुम्हाला दाखवतो कुंड किती सुंदर आहे. पहाडावरनं वॉटर, हे बघा पहाड बघा किती सुंदर वाटतोय. हे बघा, आणि हा वॉटरफॉल येतोय खाली आणि इकडे पाणी जमा होत आहे. हा शकता सगळे कुंडात आंघोळ करतात आहे, हे आंघोळ करतात आहे. हे असं मंदिराचा गाभारा आहे आणि खूप सुंदर असं दृश्य आहे. हे बघा. नेहा चालली आहे, नेहा हातपाय धुतेल आता.
हा बघा, अभि चालला आहे पाय धुवायला. हे बघ, हे बघा. इकडे बघ, इकडे बघ. हा बघा, हा पोहतोय. अभि, अभि, ए अभि, ए, याचं नाव विसरली मी. ए, व्हिडिओ में आ गया तू. इकडे बघ. To start. किधर गया?
आता आम्ही चाललोय वॉटरफॉलच्या दिशेने.
अच्छा, वॉटरफॉलच्या इथे.
वॉटरफॉलच्या दिशेने चाललो आहे. तिथे जाऊन जरा व्हिडिओज काढू. नक्षीकाम बघा ना दगडावरचं.
तू गेला कुठे?
हे बघा, हे वॉटरफॉलच्या जवळ आलोय आम्ही. हा बघा, वॉटरफॉलच्या जवळ आलोय. पाय स्लिप होईल ना. हा बघा, वॉटरफॉल येतो वरून. ते आंघोळ करतात ते लोक. हे बघा नेहा.
पाणी बघा मागे पूर्ण कुंड आहे हे आणि हा इकडे धबधबा आहे, सुंदर असा धबधबा आहे. अजून फ्लो असतो त्याला, पण आता कमी आहे जरा, कारण की पाऊस नाही पडला ना खूप दिवस, त्यामुळे आता इकडे हे झालं, कमी आहे पाणी, नाहीतर भरपूर असतं इथे पाणी, जोरात असतं. चला तर भेटू पुढे. कपिलेश्वर स्वामी मंदिर, कपिलेश्वर स्वामी मंदिर. आता हे शंकराचं आहे कपिलेश्वर. हे बघा गणपतीचं टेम्पल, आतमध्ये शंकराचं टेम्पल आहे. आम्ही आत आलो आहे, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही म्हणून इकडे अर्धवटच काढतोय. आता अशी माणसाची हालत आहे, विचार करतात आहे जगाबद्दल. आत्ताच आमचं दर्शन झालं, खूप सुंदर आहे मंदिर. शंकराचं पण खूप छान मंदिर आहे. तर आता आम्ही इथून निघतो आहे पुढच्या मंदिराकडे. आता आपले 3 झाले ना, 4, हा चौथा आहे ना.
हा, चार. हे गरुडा पण बघितलं ना.
गरुडा 1 2 3 3 4 झाले. अजून एक आहे वाटतं, अजून एक की 2 आहेत मंदिरं, ते करू आम्ही. आणि मग जाऊ स्टेशनला, रेणिगुंटा स्टेशनला जाऊ. तिथून आम्ही काय बोलतात महालक्ष्मीला जाऊ.
काला
कालाहस्ती.
पद्मावती.
कालाहस्ती.
हे पद्मावती कुठे आहे?
कालाहस्ती.
हा, पण आपण तिकडे जाणार ते पद्मावती.
ते टाइम आहे, त्या स्टेशनकडे आहे.
अच्छा.
गोविंदराज.
कालाहस्ती मंदिराच्या इथे आलो आहे. तर मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे. वरच्या साईडला आहे, वरच्या साईडला जायचं आहे आम्हाला. तर फोन अलाउड आहे की नाही ते नाही माहिती आम्हाला, बघू आता. वरच्या साईडला आहे.
चप्पल इथे का?
कालाहस्ती मंदिर आहे, तिथलचं दर्शन झालं. सगळे मंदिरं फिरलो आम्ही. आत्ता जस्ट पाताल गणपतीचं दर्शन घेतलं. खूप खोल होतं, म्हणजे 20 फूट खोल होता तसं, म्हणजे एक माळा पूर्ण मजली खाली आणि एकदम छोटीशी जागा आहे.
एवढीशी जागा.
तर त्याचं दर्शन घेतलं. हे बघा किती सुंदर वाटतंय संध्याकाळचा टाईम. हे भक्तगण, इकडनं शंकराची पिंडी आहे. तर आता आम्ही चाललो आहे पद्मावतीला मंदिराच्या इकडे.
बघू दे ना आता काय आलं. मोबाईल घेऊन आले आता.
चला तर मग आपण भेटू खाली, बाय. तर आता आम्ही उतरतो आहे. इथे खूप सारी मंदिरं आहेत. एक मोठं मंदिर आहे शंकराचं आणि याचं खूप मोठं मंदिर आहे, म्हणजे दगडाचं एवढं कोरीव काम छान आहे ना की मस्त वाटतं तिथे. तर आता सगळ्या गणपतीचं पिंड्या आहेत, खूप शिवलिंग भरपूर आहे तिथे. शिवलिंगचं दर्शन केलं, सगळ्या सोन्याने मढलेलं आहे सगळं. हे बघा आता मंदिर बघा समोरून.
मस्त वाटतं. आणि तिकडे पण एक मंदिर आहे. आत्ताच आम्ही निघालो आहे कालाहस्तीवरून. आता आम्ही जाणार आहे पद्मावती इथे. तर वाजले आहेत 5. तर आमची 9:30ची ट्रेन आहे. तर बघूया किती वेळात होतं आहे आमचं दर्शन, कारण की ते लवकर मंदिर बंद होतं, त्यासाठी आम्हाला तिकडे जायचं आहे. ते दोन मंदिरं चांगली आहेत आणि ती बघण्यासारखी आहे, म्हणून आम्ही तिथे चाललो आहे आता लवकरात लवकर. तर भेटू आपण तिकडेच, त्या मंदिरांच्या इकडे. बाय. हॅलो गाईज, आता आम्ही जस्ट दर्शन घेतलं पद्मावती देवीचं. तर ते मंदिरात गर्दी होती खूप आणि मोबाईल सेलफोन अलाउड नव्हते, त्यामुळे व्हिडिओ काही काढू नाही शकलो तिकडचे, फोटोज पण नाही मिळाले काढायला. तर आम्ही धावपळीत सगळं हे केला आणि लोक इकडे तिकडे झालेली, त्यामुळे धावपळ खूप चालू होती, त्यामुळे काहीच दाखवता आलं नाही मंदिराचं, त्यासाठी क्षमा असावी. आता आम्ही नेक्स्ट मंदिराकडे चाललो आहे, ते पण बंद होण्यातच आलं आहे. गोविंदा मंदिर आहे बोलतात आहे, तर बघूया ते असेल, नाही तर मग स्टेशनवरती डायरेक्ट जाऊ.
రౌండ్ ట్రిప్. నిన్న నిన్న తీసుకునేసింది వస్తే.
चला भेटू. हे आहे सिटी तिरुपतीची. सिटीमध्ये फिरतोय थोडा. पद्मावतीचं दर्शन घेतलं. तर इकडे बघा मंदिर बघा, सुंदर आहे ना. देवीचंच आहे. आता आम्ही पोहोचतो आहे. किती सुंदर आहे टेम्पल, केवढं मोठं हे आहे, दिसतच असेल गॅपमधून. वरती छत टाकलंय कारण की पाऊस पडतो ना म्हणून. हे बघा आमच्या हालत खराब, पळत पळत चाललोय.
सकाळी कशी होतं आता कशी.
जसं दर्शन भेटेल तसं घेऊ, कारण की आता बंद होणार आहे असं बोलतात आहे, बंद होणार आहे असं म्हणतात आहे. इथे पण मार्केट आहे,
अर्ध्यासाठी बंद होतं ते देव.
अर्ध्या तासासाठी बंद होतं, तर आम्हाला त्याच्या आधीच जायचं आहे दर्शन घ्यायला. बघूया. ते सुंदर मंदिर आहे, सुंदर असं.
पकडा एकमेकांना.
हे बघा मंदिर बघा केवढं मोठं आहे. हा एंट्रन्स आहे.
हा गेट आहे एंट्रन्सचा, जवळच पोहोचलो आहे मंदिराच्या. आता गेट तर तुम्ही बघितला असेल. आम्ही ही बघा लाईन बघा, लाईन बघा केवढी, लाईन बघा केवढी मोठी लागली. हे बघा,
फोन अलाउड नाही.
हे बघा लाईनीत लागलेत सगळे, आम्ही
हे दीपू झुकझुक गाडी घेतली.
सगळे लाईनीत लागले. हे बघा सगळे लाईनीतच आहेत, लाईनीतच लागले. आता एंट्री केली, आता बघूया दर्शन बंद होईल, अर्धा तासात बंद होईल ते द्वार.
मध्ये
हे बघा मोबाईल घेतात की नाही ते विचारायला गेलेत सगळे, बघूया आता. मंदिरं खूप छान आहे तिथे, मस्त मंदिर आहेत, बरं वाटतं बघून, छान वाटतं मंदिरात. अशी मंदिरं कधीच नाही बघितली आम्ही. आम्ही बाहेरून दर्शन करणार आहे, तर दर्शन घेऊन जाऊ. हे बघा बाहेरूनच दर्शन घेतो आता. सगळे धावत धावत तर आलेलो, पण आमचा टायमिंग किती आहे, एवढे लाईनीत आम्ही थांबू नाही शकत, एवढी लाईन नाही हे करू शकत.
लाईन तर दाखवा, लाईन लाईन. 9ची ट्रेन आहे. आता टाइम किती?
9ची ट्रेन आहे, वाजले 8:30 वाजले ऑलमोस्ट. हे बघा मंदिर बघा किती सुंदर आहे.
7 7 7.
बस हे बघा मंदिरचा परिसर खूप सुंदर आहे. हे बाहेरून दर्शन करतो देवाचं, आतून तर नाही होत, बाहेरूनच घेतोय दर्शन. हे बघा देवाचं दर्शन इकडूनच घ्या. आम्ही जस्ट बाहेरून दर्शन घेतलं, कारण की आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर हे मंदिर आहे, मागे आतमध्ये अजून आहे, लाईन आहे, त्यामुळे आम्ही घेऊ नाही शकलो आणि ट्रेन पण आहे आमची, त्यामुळे लेट होत आहे, म्हणून आम्ही निघतो आता पटापट. हे बघा हे बघा हा गेट आहे त्याचा मोठा, जसा तिरुपतीचा आहे ना तसंच आहे गेट. आणि मंदिर आहेत छोटी छोटी इथे, आणि हा मेन मंदिर इथे आहे, इथे आहे. आणि छोटे छोटे मंदिरं दुकान आहेत. भेटू महालक्ष्मीला. ट्रेनचं थोडंसं हे करू सफर, त्यानंतर जाऊ आम्ही. चला बाय. आता आम्ही तिरुपती स्टेशनला आहे. आता आम्ही जाणार आहे कोल्हापूरला. तर छत्रपती शाहू महाराज स्टेशन आहे, तिथे जाऊ. बॅगा बिगा आमच्या इथेच आहे सगळ्या. आता बसलो आम्ही, ट्रेनची वाट बघतोय. 9:30ची ट्रेन आहे, 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती लागली.
हरिप्रिया काहीतरी नाव आहे ट्रेनचं ऑलरेडी. तर आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो सकाळी. आता 9:30 ते किती वाजेपर्यंत पोहोचतो, 4 मे बी 4पर्यंत पोहोचतो, 3-4पर्यंत. मग तिकडे ब्लॉग शूट करूया आपण. तर या इथेच गोविंदा रे गोविंदा गो.